इकडं आईचं चाललं होता स्वयंपाक, चपात्या बनवायचा. आपल्याला तर चपात्याशिवाय जुळतच नाही. चपात्या नसेल तर डायरेक्ट उपाशी. मी इकडं चहा खारीचा बुकना पाडायला चालू केलं. मला फेसबुकवरती कमेंट आली होती, दादा तू बेकरीचे पदार्थ सध्या लय खायला लागलाय. हे उगं मामाने खायला आणलं होतं म्हणून आपला उगं रोजचा नाश्ता चालू झालाय, नाहीतर आपण इथून मागच्या व्हिडिओमध्ये चहा चपातीच खात होतो. माझे फेसबुकवरती सोळा हजार फॉलोअर्स आहे. सोळा हजार फॉलोअर्समध्ये काळजी घेणारी पण माणसं आहे. आजच्याला मला कळालं त्या दादाच्या कमेंटमुळं. आपल्यासारख्या गरीब माणसाला रोज ऐंशी रुपयाची टोस्ट खाणं परवडणार आहे का? आगीतून उठणं आणि फुफाट्यात पडणं. आपल्याला चहा चपातीच बरी आहे. उगं मामाने आणले म्हणून आपला नाश्ता करतो रोज. घरामध्ये आणलं खायला, लोक लागली नावं ठेवायला. पोट आपलं आहे, लोकांचं नाही, त्याच्यामुळे कुणाचा विचार करायचा नाही. मला वाटलं नव्हतं फेसबुकवरती सुद्धा सोळा हजार लोकांमध्ये काळजी करणारी लोक आहे आणि जी काळजी लोक करतात ना ती आपलीच लोक असतात.
पहिल्या लोकांचा आहारच भारी होता आई.
हम्म. त्यांना खायला मिळत नव्हतं, आता खायला लय मिळते पण काम होत नाही त्यांना.
पचत पण नाही.
त्यांना खायलाच नव्हती पहिली.
आता जागच्या जागी आहे सगळं, बसल्या जागी.
पहिले खड्डे करायचं, खड्ड्यावर जायचं.
पहिले तसली डोंगर पोखरायचे लय काम होते आहे का नाही?
रस्ते.
जिथे म्हणतोय मी लय दगडी वाहिली, जिथे म्हणतोय मी लय केलं, तर डेव्हलप काय डेव्हलपच नव्हतं ना वावर.
हम्म.
आता तर ते कसला डोंगर डीसी फोकलन लावूनच सपाट केलाय. सुविधा निघल्यात माणसाला, त्यामुळे काय नाही आता. नाही तर आताची लोक पन्नास जगली तरी लय झाली म्हणतात. पन्नास बी जगत नाही, तीस चाळीसच्या आतच घसकतात. कुणाला झटका होतोय, बारीक पोराला बी झटका होते बरं का.
हम्म.
तर त्यो नांदगावचा रुद्र, त्याला नाही बारीकपणी झटका झाला, नशीब ते हे. पंधरा हजार फॉलोअर झाले आहे, पंधरा हजार.
बघ मग काय, मी म्हणलं पंधरा झाले का नाही म्हणून.
हा, अभिनंदन फेसबुक फॅमिली, आपले पंधरा हजार झाले.
लावलं ना आमच्या आई असली घाबरती, डायरेक्ट दारच वाजवती, ठोय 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 ठोय, दार उघडा दार उघडा असं करते. त्याच्यामुळे आम्ही दार नाही लावत. दार तोडून पण दार नाही लावत बाबा. आमच्या आईला लय भ्या वाटते दार लावल्यावर, त्यामुळे आमची आई आम्ही दार लावत नाही, तिला सांगितलं. त्याच्यानंतर झोपलेल्या कपड्यांच्या घड्या घालायला घेतल्या. थंडी लय वाजते म्हणून माणूस दोन तीन गोधड्या घेतोय, पण काढणाऱ्याचा पार माज मोडतोय. त्याच्यानंतर मी घर झाडायला घेतलं. माझ्या मनातली एक गोष्ट सांगतो तुम्हाला, ज्याची आई लहानपणात गेली त्या माणसाला विचारा किंवा त्या भावाला विचारा. त्याच्यामुळं माझ्या आईला मला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये हसताना बघायचंय. तुम्ही आयुष्यात किती पैसे कमावता त्याला महत्त्व नाही, तुम्ही त्या माणसांबरोबर कसं वागता आणि किती माणसं कमावली त्याला महत्त्व आहे.
बारक्या आलाय, बारक्या म्हणतोय डी जे लाव. तर मला जायचंय कामाला, जायचा टाइम झालाय. काय डी जे लावायचं होय? नीट बस, मांडी घाल, मांडी घाल, इथं येऊ, इथं बस.
अशी
एक दोन म्हण.
एक दी तीन चार
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, नऊ, दहा, अकरा.
सहा आठ नऊ दहा अकरा.
फक्त एक चुकीचं म्हणला आहे का नाही? डी जे लावला असता आणि आता कामाला जायचे. संध्याकाळी लावू का डी जे?
हा.
संध्याकाळी लावू ना? टाटा बाय बाय कर, पप्पी दे. बारक्यासाठी संध्याकाळी डी जे लावतो. आता कामावर जायचे आहे का नाही? जाऊ ना कामावर? कामावर जाऊ का?
बाबा म्हणतात.
अरे तुझी भाषाच समजा ना मला लाका. कोंगाडे बोलतोय लाका तू, नीट बोल की.
पप्पा ना गाडी म्हणतात.
पप्पा काय?
आपण
बारक्याची भाषा समजा ना मला. बा काय म्हणतोय?
गाडी
<laughs> कोंगाडे बोलतोय म्हणून जाऊ. आई, बाबा, आजी, आजोबा.
आई, बाबा, आजी, आजोबा.
हा असं म्हणायचं काय?
हा.
आई म्हणायचं. काय म्हणायचं?
आई.
मला काय म्हणणार?
आई.
आई म्हणणार होय मला. <laughs> काका.
काका.
<laughs> आई म्हणायचं काका.
का
कळलं ना काय? नीट म्हण काका.
का
हा. हजार लोकांची फॅमिली तयार झाली.
हजार उकती कुंदी दादा दादी
आमच्या काकाची,
अकती पपती आपता पपती
आमच्या आमच्या काकाची,
पपता आपती
पप्पाची नाही रे, काकाची.
का
आमच्या काकाची,
काकी काकी
आमच्या आमच्या
आपता काकी हिरुप उची
काकाची फेसबुक वरती लोकांची लोकांची
ओकती
फॅमिली <laughs> म्हण ना तयार झाली.
निरे
लव you. Pappi they. Bye bye.
Bye bye.
<laughs> अजून त्याला एवढं बोलता नाही येत, पण तोत्र तोत्र बोलतो तो. हाय का नाही पिलू? आई म्हण एकदा.
Hai kakak nan
काका bye. जाऊ ना कामावर?
संध्याकाळीला डीजे लावू ना नक्की. तू येणार ना नक्की संध्याकाळी? डीजे लावू हा? कसा नाचणार बरं तू? एकदा दाव बरं, कसा नाचणार, कसा नाचणार दाव. पिल्याला लय वर्ष टाइम आहे, पिल्या अजून लय बारीक आहे शाळेत जायला. अ, जायचं का अंगणवाडीत? अंगणवाडीत जातो का? हा नुसता भात खायचा आणि यायचं घरी निघून. ए आता फुकट बी भात नाही चारायचं कोण माहिती, तुमची पोरं जावं घरी घेऊन. आमच्या वेळेस तरी फुकट भात चारवत होते, आता म्हणते पोरं घेऊन जावं घरी तुमची. आज घेऊ काही येत बी नाही याला, ह्यो नुसती पोरं भात कोया बसल्या असं गता गता. त्या दिवशी आकुडीला कसलं भात खावलं यांनी. लय ताकद यायच्या, दिसतं तसा नाही येऊ.
पाचवी सहावीला असताना वाटायचं कवा कामाला जाईन, आता कामाला जातोय तर असं वाटतंय बारक्यावानी कधी घरी राहीन. ते म्हणतात ना, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तीच गोष्ट माझ्या आयुष्यात घडत होती. भावाचा डबा जाता जाता गेटावर दिला आणि आपली गाडीला टांग मारली. त्याच्यानंतर मी निघालो कामावरती जायला. देवाने जन्म देताना सगळ्यांना भूक दिली आणि पोटाला भूक आहे म्हणून काम करायला लागलं. दुकानात पोचलं तर लाईटच नव्हती आणि दुकानात पण लय शांतता जाणवत होती. माझ्या मित्रांनी दिवाळीला नवीन मोबाईल घेतला होता. म्हणलं नवीन मोबाईल कसा आहे बघावं, आपल्याला पण घ्यायचा आहे. पण माझ्या मित्राच्या बाबतीत एक गोष्ट अशी घडली की त्याचे आई वडील लहानपणातच गेले. ही गोष्ट मला जेव्हा कळाली ना, मनाला लय वाईट वाटलं.
काय एकशे अठ्ठावीस आहे.
कडक बरं झालं घेतला मोबाईल, मला बी घ्यायचंय.
एकशे अठ्ठावीस.
पण काय आहे जरा तारमळ चालू आहे, घरची परिस्थिती बघून घ्यायचा.
फोटो बघ गेले बाय पहिला.
आजच्याला तीन वाजेपर्यंत नुसतं बसायचं लागेल, काय काम नाही का?
हा, मग काय कर काय
आयला तुम्ही फोन करायला पाहिजे होता लागेल. नांदूरवरून इकडं आलोय आणि मला फोन नाही केला बघा. असली चॅप्टर मित्र आहे लय.
आम्हाला माहिती बाहेर असं.
मित्र असावं ते असे असावं.
त्याच्यानंतर एक मिक्सरचं भांडं बनवायला घेतलं होतं. लाईट नसली की असलीच कामं असतात, पण शक्यतो बिना लाईटीची कामं लई येतच नाही. जादा करून लाईटीवालीच कामं असतात, असली कामं किरकोळ असतात. त्याला म्हणलं एवढ्या लांबून आलोय, जरा मिक्सरचं भांडं बनवू दे मला, मनाला जरा समाधान वाटन, एवढ्या लांबून येऊन काहीतरी काम केलं. मिक्सरचं भांडं बनवून मी गाडीला किक मारली आणि मी मारली घरी कलटी. लाईट तीनला यायच्या ऐवजी लाईट पाच सहा वाजता पण येऊ शकते. आणि आजच्याला वालाला औषध मारायचं होतं आणि भाऊ तीन वाजता आले की त्याला गाडी लागणार होती, त्याच्यामुळे आत्ताच कलटी मारलेलं बरं म्हणलं. दुसऱ्यांदा माझ्या अशा नशिबात घडलंय की कामाला भरलेला डबा मला घरी खायला लागला. जेवायला केलं होतं तुरीचं कालवण आणि चपाती. मी इकडं तुरीच्या कालवणाचा बुकणा पाडायला चालू केलं. त्याच्यानंतर जेवलेली भांडी धुवून घेतली. आपण जेवलेली भांडी धुतली नाही का नाही, तसंच रचत गेलो का नाही, सकाळपर्यंत एक भांड्याचा पाळं तयार होतंय. ती भांड्याचं पाळं तयार नाही व्हावं म्हणून आपापली भांडी धुवून ठेवायची, त्याच्यामुळे काय भांड्यांचा विषयच राहत नाही.
आता आईकडं, आमची आई इथंच खुरापती जवळ शेजारच्या वावरात. तिला माहिती पण नाही बरं का मी कामावरून आलोय. आता ती गेल्यावर काय म्हणते बघू बरं का. ती म्हणेन अयो तू कामाला नाही गेला, आता बस पप्पा लय खावायचा तुला. बघू काय म्हणते तुझं. अगं तू एकटीच खुरापती होय? हाय
कोणी बाय गेली त्यांचं नाही कुणी आज.
म्हणले विचारून येते, नाही तर आपलाच लागायचा खडा.
अगं तू एकटीच खुरापती वावरात?
मग
आमच्या एकटीच वावरात खुरापती. ए बाई इकडं बिबट्याची बी आहे.
कुठं?
इकडं इकडं आद्याला बिबट्या दिसला होता त्या गुल्याच्या.
कधी?
काय आणलंय त्याच्या वाचून एवढं आपलं? आणि तू एकटीच मजी वय.
हाय की बोले मावशी आता गेली.
कुठं आहे? कुठं? आणि ती म्हातारी?
म्हातारी नाही आली कोण. तुम्हाला जायचंय आणि काय झालं?
अगं जाऊन आलो. तिथं गेल्यावर कळालं की लाईटच गेली आणि सहा वाजता येणार आहे. मस्त मालक बी नव्हता, पोरं होते, आलो निघून. मग असं बी मला तीन वाजता औषध मारा यायचंच होतं.
मग हुशार आहे.
काय अगं लाईट नव्हती, पाच सहा वाजता येणार होती, मॅसेज आलाय. जाऊन आलो मी खरं. आईला विश्वासच नाही मी कामावर जाऊन आलो.
अण्णा अण्णा कुठे गेला?
अण्णा अजून आलंच नाही घरी.
आ मगाशीच येऊन गेलाय.
मग कुठेतरी गेला असेल माळ्यात बिळ्यात. मी ना जाऊन आलोय कामावर, आत्ताच आलोय बारा वाजता. अजून किती राहिले खुरपायचे?
ओके गवताच्या
हे काय लावले ह्याच्यात? फ्लावर, कोबी. मरणाचं हे निर्मळ नाही ठेवलं की अशीच असते ती.
हम्म.
आपलं अन्न निर्मळ ठेवतं म्हणून ते एवढं चांगलं आहे ना, नाहीतर आपल्या बी वावरात तीच तरा झाली असती. मी बघितलं म्हणलं इकडं बाया खुरपत असत्या, तू बघितलं तर तू एकटीच खुरापती. ने ना असा बिबट्या उचलून तिकडं.
त्याचं तरी चांदी होती.
चांदी नाही, तो नुसता रक्त पितो बिबट्या. काय गाई तुम्ही किती दिवस झाले? तीन दिवस झाला खुरापताय. आता ती गेल्या देवाला पाणी आणून देते. आज कायचे देवाला गेल्या तर आज तरी आलेत की इथं आणून द्यायला पाहिजे ना पाणी. तू आणलंय का घरून पाणी?
मी आणले अर्धी बाटली आणली.
बाई आणलंय ते बरं झालं. अरे लय चिकाट लोक ही. आज पण पाणी नाही आणून दिलं आई आणलं प्यायला बरं का. आईने नशीब घरून पाणी आणलं होतं. मी तुला आधीच म्हणलं होतं येऊ नको खुरपा इकडे, तुला लय पैशाची हाव.
मी काय करतो घरी बसून?
पैसे टायमिंगला दिलं तर बरं आहे, नाहीतर बसा बोंबलत. खूप होतं आता.
इकडं आजी आणि मम्मी जेवायला बसली होती. चुकून आजीचं कालवण घरी राहिलं आणि आमच्या आईने मग आजीला आमच्यातलं कालवण थोडं दिलं.
जातो काय
ए स्टॉल माझा ह्यो.
स्टॉल राहिलं बघ.
मी सकाळी कानाला बांधलं.
आई प एकटी वावरत होती ना, त्याच्यामुळं आईपाशी जरा वेळ थांबली. पण कसं आहे, चारी बाजून ऊस आहे इथं, बिबट्याची बी आहे. ती आजी पाणी आणाय गेलती का, ती आजी बसली एकटाच गप्पा हाणत आणि आत्ता कुठं आली. मग आता ती जेवाय बसल्यात. आईला म्हणलं जातो आता मी, आलेत ती आता. म्हणलं जरा आपलं व्यवस्थित करू. इकडं आमच्या इकडे लय बिबट्याची बी आहे बाबा. डायरेक्ट मुंडकं धरतंय, कार्यक्रम फिक्स करून टाकतंय. चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला. आणि त्या आजीने तर डबा डबा नव्हता आणला. मग आईने थोडं कालवण दिलं, कालवणाचा डबा घरी राहिला आजीचा त्या. मग आमचं थोडं कालवण दिलं, दोघं बसल्यात जेवत. तर मी जातो घरी.
घरी आल्यानंतर लगेच पंप चार्जिंगला घेतला. पंपामध्ये पाच पंपाची चार्जिंग होती, पण काय आधीमध्ये संपला तर मोकार लोचा व्हायचा. देवपूजा करायला घेतली होती. आई म्हणली मला उशीर झाला ना, देवपूजा ठेव. आई गेली होती परडीचं एक आमंत्रण दिलं होतं तिकडं जेवायला. पेटवलेला दिवा देवापाशी ठेवताच चकचकाट झाला. म्हणजे अंधार किती का असाना, एकदा का उजेडाचं किरण तिथं पडलं ना, अंधाराचा नायनाट होतो. एक दिवा तुळशी पुढं पण लावला. त्याच्यानंतर तुळशीला नमस्कार केला. इकडं आमच्या आईचा चालला होता स्वयंपाक. आईला मज्जाने म्हणले जेवणार आहे का? आई म्हणले तू डोक्यावर पडलाय का रे, तुला माहीत नाही का मी जेवले? अगं मज्जा केली आई. आठ वाजल्या तरी आईचा अजून स्वयंपाकच चालला होता भाकरी थापायचा. त्याच्यामुळे गपचीप एक तोंडात बालुशाही टाकली ना आई बरं गप्पा मारत बसलो. मम्मी बरं गप्पा गोष्टी मारताना पप्पाला काय दाखवलं नाही. पप्पा म्हणलं तरी एवढी कोथमीरची गड्डी आणली आणि निसून ठेव. कोथमीर निसायलाच चालू केली. पप्पा म्हणले काड्या काड्या लय बाजूला काढतोय. पप्पाला म्हणलं एकतर तुम्ही मला काम लावलंय आणि परत का काढताय. म्हणले सगळी कोथमीर तुम्हालाच निवडायला लावून बघा मग. त्याच्यानंतर मी बसलो होतो जेवायला. जेवायला केलं होतं मुगीची आमटीन भात. दोन्हींचा बुकना पाडायला चालू केलं. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.